एस टी महामंडळातील वाहतूक निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले विजय गवळी हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा अहमदनगरमधील सर्जेपुरा येथील विभागीय कार्यालयात सत्कार करण्यात आलाय. एस टी महामंडळात गेल्या तीस वर्ष सेवा करून अहमदनगर शहरातील वाहतूक निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले विजय रामचंद्र गवळी हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा विभागीय कार्यालयाच्या वतीनं विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी यंत्र अभियंता नगराळे, विभागीय वाहतूक अधिकारी अनिल भिसे, कामगार अधिकारी एकशिंगे, सुरक्षा व दक्षता अधिकारी पाटील, विभागीय भांडार अधिकारी राजहंस तसेच एस टी महामंडळातील सेवानिवृत्त एस टी चालक मोहम्मद इराणी आदी उपस्थित होते. विजय गवळी यांनी एस टी महामंडळाच्या माध्यमातून प्रवाशांना उत्तम दर्जाची वाहतूक सेवा देण्यासाठी कायम नियोजन करत वेगवेगळ्या आगारात विविध पदावर कार्यरत असताना त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. त्यांनी तीस वर्षाच्या कार्यकाळात सर्वांशी एकोप्याने, प्रेमाने मिळून मिसळून कार्य केलं असून एस टी महामंडळाच्या उन्नतीसाठी आपलं योगदान दिलंय. अशा या सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक विजय गवळी यांना पुढील जीवन प्रवासासाठी उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्त झालेले वाहतूक निरीक्षक विजय गवळी यांनी सत्कार स्वीकारत आपल्या तीस वर्षातील आठवणींना यावेळी उजाळा दिला. तर या प्रसंगी विजय गवळी हे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.